नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का आता सध्या इतक्यातच घरी पोचलो, बारामतीहून आलो. आणि विषय तुम्हाला सांगतो, इथं क- चाललंय कोमलचं काय नियोजन बघितलं का, सगळं उचका पाचके करायला लागले मग, कारण की वहिनींनी आणि बाप्पाने छकोसला काय काय दिलंय ती बघते, उचका पाचके चालली. होय छको?
तीच म्हणली बघ की मला काय काय दिलं. मी कपडे काढत होती तर म्हणली बघ की माझ्या दप्तरात काय काय.
हा होय, काय काय दिलंय मग?
हं. वही आहे, त्या कंपास आहे, तेल खोड तर चित्रकला वही, चप्पल आहे, कपडे आहे, सगळे
धाव की.
ही त्या दिवशी घेतलंय.
आहे.
एक एक दिवसाला घेतलंय हे सगळं.
ठीक आहे.
वया किती त्या?
सहा.
एक दोन तीन चार पाच सहा,
बघून सांगतो मस्त आहे.
सहा वया आणि कंपास पेटी पट्टी आणि हे दिदीला दिल्या त्या दोन, आणि चप्पल कपडे आणि ओ छोकूची लय आईस आहे बुवा.
ह्या ह्या दिदीला शॉर्पनर. मी मला वाटलंय दुसरंच काहीतरी, ती म्हणते शॉर्पनर आहे.
शॉर्पनर आहे हा.
शापनर रे, हे तर डुकराच पिलूच दिसतंय.
Mickey Mouse.
हम्म, ही तर बघा, ह्याच्या आतमध्ये शॉर्पनर पेन्सिल बघा.
दादाची गाडी घे, दादाची गाडी घे, चल लवकर दादा, मी आली म्हणा, चल की.
जा. कसं पडत.
हॅलो दादा.
हॅलो.
मिलिटरी गेलता काय?
हा हा
हां, मिलिटरी गेलता
हा मग.
हा
मिलिटरीत गेलता काय? काय म्हणते या?
काय?
काय म्हणला तुम्ही?
काय म्हणते?
तुम्ही काय म्हणला?
मिलिटरी गेलती काय?
हा मिलिटरीत गेलती.
हां, होय.
हा. मिलिटरीत नव्हती गेली,
काय सुट्टी मिळाली काय?
हा
मिलिटरीत नव्हती गेली, बेळगावला गेलती.
आले का? काय म्हणते काय?
जाऊ दे, ते ऐकायच नाही. लोका दादांनी चप्पल नवी आणली.
कालच आणली या.
जेवला गेलता काय?
हम्म.
हा
मग काय.
झालं काय नियोजन? झालं असं तो म्हणायचं असतंय की
काय?
मिलिटरी गेली
हा मिलिटरी.
जेऊरला गेलता वाटतंय काल.
कवा गेलतो की.
मग
अरे पैसा नाही लागा मग.
आलं नाहीत काय?
हां, मग काय काय लोकात घेतलेलं ते द्या नको.
आलं नाही तर? होय होय, लय घेतलं.
हां,
हसत्यात आहे दादा.
चपल्या आणल्या की काय?
हा चपल्या.
बर
हं.
चालतंय. पिलू झोपलाय आमचा, बघितलं पिलू झोपलाय.
खोरा घेऊन गेले, काय केलं खोरे?
दादा काय अजून तो खोऱ्याने वाढते ते मातीन. दादाला मोठा खडा खांदून द्यायला लागेल, एखादा खांदायला लागेल. पिल्या झोपला या.
काय ए बाबू, चल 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 चल, नाना आले, नाना आले. चल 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 तिकडे बाहेर बाहेर चल चल की. ए बाबू चल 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 म्हण. चला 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 चला. झको आली की, छको आली आपली. पिलो छको आली की. चल चल छको कर, छको हो ये इकडे वर, इकडे ये वर, इकडे ये वर. पिलो छकू कुठे? तू म्हणला का नाही छकूला घेऊन या नाना? तू म्हणला का नाही? तू म्हणला का नाही नाना छकूला घेऊन या?
तू म्हणलेला.
मग आहे का नाही? चल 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 माझ्या कुठे पडला? तर असून दे मित्रांनो, चला विषय तुम्हाला सांगतो आता. शर्ट आपली बघायची ती मला, शर्ट बघायला लागते. शर्ट ग
शर्ट तिकडे बांधलं, तिकडे खायला शिवरीकडे.
कुठं बांधले ते? छकूला लागेल तेवढीच वय ती
बर.
परत करताना सगळ्याच काळ्या. कोमलने शिवरी आणली कुठनं तरी, कुठनं आणली शिवरी ग? शिवरी आणली मस्तपैकी. वांग्याचं नियोजन तुम्हाला सांगतो, ह्याचं बी करायचं नियोजन चाललेलं दिसतंय. बघितलं घेतं वांग्याचं बी करायचं नियोजन. हो फुटलंय रे. आपा तर निम्यातनंच आल्या दिंडीतनं माघारी आणि गेल्या ते बारामतीला आणि म्हणते ते माझं पाय सुजलं आणि कुठं पोट सुजलं. होय काय सुजलं म्हणलं?
गुडगा गुडगा सुजला, गुडगा.
गुडघा नाही सुजला, आपाची डेरी वाढली, या डेरी सुजली असन.
डेली सुचते बाई.
मग काय तर आताच काय चाललंय नियोजन खायचं? फरसाण आणलंय काय?
सकाळी खायला आणलंय
तो कोणी? आपण
दादाने आणलंय जाऊन.
दादाने होय.
हम्म.
तो खाय तू बापाने दिला असेल का? फरसाने नियोजन चाललंय काहीतरी खायचं, बघितलं का? कशाला भाकर गोड लागते?
मी फिरतोय तुझ्या माग, तुझं काय नेमकं चाललंय काय कळणार मला तर.
आता मला माहिती आहे तुम्ही कुठं कुठं बोलताय ते. माझं माझं मी काम करते यांना.
हा? काय तुझं काम करते तू? लय दाखव, लय महत्वाचं काम करते वाटतंय. बघू सगळ्या टेकल्या सांडल्या.
सांडल्या नाही, कापूस काढलाय सांडतंय की.
चार्जर ठेव माझं तिकडं अडकून. चल तळवट काय केलं तो, काय शिवलंय दाखव बरं मला. हे ल्यापा तळवट शिवाय घेतला या. इथं पिशव्या जुळवून ठेवल्यात, माझ्यासाठी जुळवलेल्या दिसतात. मी आलोय त्याच्यामुळं लगेचच.
हा आणि बसा पिशवी पिशवी.
नाही नाही मी आलोय तुला कळालंय त्याच्यामुळं तुला सांगतो, तो नियोजन केलंय.
तुम्हाला माहिती असता का तळवट शिवून दिला पण एका माणसाचा मी.
किती मी पाट्या जोडलेल्या.
दुसरा पंचवीस पिशव्याचा शिवून काल कामावर नेऊन माहिती का?
काय म्हणते, कोणाचा होता?
आई
आ?
आपाचा? आपा हजार आहे.
हा एक दिला एक आहे.
ह्याचं दप्तर
पंचवीस पिशव्या शिवला होय.
हा
हे काय तुम्ही भिताडाव देत असता?
लय अर्जंट लागायचं होता काय त्यांना?
सारखं भिताडाव देत असतात काय?
त्यांना अर्जंट.
आता कसा मेळ लागलाय दोघाचा, बहीण भावाचा कसा मेळ लागलाय आता, जी हसायला लागलाय पिल्या. छोकरी पपी की पपी की
झोपला होता व ते.
ती म्हणलं मला टाकायला घेऊन.
पिल्याची कठीण करा आली आता.
हम्म,
तर काय नाही विषय. आणि मित्रांनो शियाळा आपली हा का हिथंच आहे, बघितली का? हा का इथं शियाळा, हा का हे शियाळाच आहे. ते वरचं वर्ग दिसतात का, ते शियाळाच आहे. तर तिकडे सरांच्याच गाड्या लावल्या त्या त्या झाडाखाली. पिलो शाळेत गेलता का तू? शाळेत गेलता का? होय शाळेत गेलता का?
त्याला नाही काय काढीन पेन्सिल त्याला.
शाळेत गेलता का? सरा सरा ह्या काही पायावर असा बसतोय, ह्या का असं चलतोय.
त्याला काय लिहायला
अयो अयो
नाही आणली की आणली ती त्याला कळत नाही म्हणून नाही काय
अयो अयो अगं ग ग ग ग ग पिल्या बघ, अगं पिल्या बघ कोमल
मग काय झालं?
काय झालं दर.
अयो, हात दुखतोय.
होय काय दर की अगं मोबाईल हातात अवघडला माझा.
आ? का
कर मिनिट दोन चार.
अगो बाई,
वाव, किती छान अर्थ पडलाय.
पिल्याने फोडलाय. ती म्हणते वाव किती छान आरसा फोडलाय. आल्या आल्या तुझं लक्ष आरशाकडे गेलं काय? अगं पिल्याने आरसा फोडला. आम्ही घरी यायच्या आत तिने फेविकॉल आणून आरसा चिकटवून ठेवला माहिती का?
होय कोणी दिदीन ना
हा मग तुम्ही नाही का बघितलं?
मला नाही माहिती, मी म्हणलं तिथंच अडकून राहिला त्या खिळ्याला.
हम्म तिने चिकटवलाय ती.
शाबाश. चिकटपट्टी कशाला काढली?
का काय दीदीला खोक्याचं करायचं होतं शाळेत न्यायला म्हणे. काय चाललंय तुझं?
ही काय काढलं?
ती पसारा काढलाय दीदीच आहे ग. कालचं सामान ते ठेवलं नाही म्हणले आल्यावर ठेवते.
हे दीदीचं नाही की माझं आहे, माझं बी आहे ना ह्याच्यात.
सर पिल्या पिल्या सर.
हा तुझं आहे की? तुझं काय आहे त्यात?
लिपस्टिक.
खायचं मग.
आओ गो बाई.
बघू इकडे चल. कुठे लिपस्टिक तुझी?
हम्म, हाय की.
तुझी काय? लका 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 ए, सामान नीट ठेवा आपापलं, भांडणं कर नका, भांडणं कर नका, सामान नीट ठेवा आपापलं.
विषय
दाद्या पडशील पडशील तिकडं खाली.
ए, आई, ह्यो दीदीचा एकटीचा मेकअप आहे.
हो हा, दोघींचा आहे.
काय
दीदीचा एकटीचा मेकअप आहे काय म्हणते, म्हणलं दोघींचा पण आहे. होय बाबा.
करिअर
हम्म? पिलो
ह्याच्यातली तर लिपस्टिक
करिअर
झोपेत न उठलाय पिलो बा, कसा निस्ता करतोय.
सगळी.
हॅलो म्हण, हॅलो. लाजते रे, लाजते लाजते लाजते, दिसतंय दिसतंय.
आई, हे बघ.
हा ठेवा ठेवा
नाही.
द्या इकडे, चला.
धरा.
तर असं ना मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
आ.